शासन पुरस्कार प्राप्त शेतकऱ्याची आत्महत्या, रविकांत तुपकर यांचा सरकारला गंभीर इशारा. शासन पुरस्कार प्राप्त शेतकरी कैलास नागरे यांनी स्वतःला संपवलं. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील शिवणी आरमाळा येथील कैलास नागरे रहिवाशी होते. या घटनेनंतर शेतकरी नेते रविकांत तुपकर आक्रमक होत थेट सरकारला गंभीर इशारा दिला आहे. पाहूया ते काय म्हणतात.
देऊळगाव राजा तालुक्यातल्या शिवणी आरमाळ गावच्या कैलास नागरे नावाच्या शेतकऱ्यांनी काळीज पिळवटून टाकणारी सुसाईड नोट लिहिली आणि स्वतःचं जीवन संपवलं. कैलास नागरे हे शेतकरी आदर्श शेतकरी होते, हे सरकार पुरस्कार प्राप्त शेतकरी होते. त्यांची मागणी काय होती, तर डिसेंबर महिन्यामध्ये त्यांनी त्यांच्या गावच्या धरणावर एक उपोषण केलं होतं, तेव्हा आम्ही त्यांना भेट द्यायला आणि पाठिंबा द्यायला गेलो होतो. त्यांचं म्हणणं असं होतं की खडकपूर्णा धरणामध्ये पाण्याचा साठा मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर हे खडकपूर्णाचं पाणी आमच्या 10-15 गावातल्या शेतकऱ्यांना शेती पिकाला जर गेलं तर आम्हाला थोडं बहुत त्या ठिकाणी इन्कम मिळू शकतं आणि आमची अवस्था थोडी सुधारू शकते. आणि धरणाच्या भिंतीवर ज्या काही वनस्पती आहेत त्या सुद्धा काढून टाका, अशी मागणी त्या उपोषणामध्ये त्यांची होती. परंतु जिल्हा प्रशासनानं त्यांच्या उपोषणाची फार दखल न घेता थातुरमातुर पद्धतीने ते उपोषण गुंडाळलं आणि वेळ मारून नेली. कैलास नागरे हे आदर्श शेतकरी होते आणि कायम ते शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये बोलत होते. त्यांनी ज्या पद्धतीनं सुसाईड नोटमध्ये सगळं मांडलेलं आहे, ही गोष्ट म्हणजे सरकारच्या डोळ्यात अंजन घालायला लावणारी आहे. सरकारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे कैलास नागरेच्या आत्महत्येप्रकरणी. अशा हजारो लाखो शेतकरी या व्यवस्थेला कंटाळून आत्महत्या करतायत. आज सोयाबीनला भाव नाहीये, कापसाला भाव नाहीये. सरकार कर्जमाफी देणार होतं, अजूनपर्यंत कर्जमाफीचं सरकार नाव घेत नाही. 2023 पासून पीक विम्याचे पैसे अजूनपर्यंत आम्हाला मिळालेले नाहीये. शेतकरी या टोकाला जाऊन विचार का करतो आहे याचा विचार सरकारने केला पाहिजे. दुर्दैवाने अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सोडून फालतू प्रश्नांवर चर्चा होते आणि ज्या गोष्टींचं आउटपुट काही नाही, पोटापाण्याशी संबंधित विषय नाही, जगण्या मरण्याचे विषय अधिवेशनात चर्चेला जात नाही, शेतकऱ्यांचा तर विषय दूरदूरपर्यंत अधिवेशनात अजेंड्यावर नाहीये. सरकारला लाज वाटली पाहिजे. सरकारला तातडीनं इथून पुढे कैलास नागरे सारख्या कोणत्याही शेतकऱ्याची आत्महत्या होणार नाही याच्यासाठी काळजी घेतली पाहिजे. मी स्वतः आता कैलास नागरेंच्या घरी भेटायला जातो आहे आणि कैलास नागरेंच्या शिवणी आरमाळ गावातून हा कर्जमाफीचा लढा आम्ही तीव्र करणार आहोत आणि 19 तारखेला सगळे शेतकरी आम्ही मुंबईला आमचं गाऱ्हाणं मांडायला मुंबईच्या दिशेने येणार आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.